नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त मराठी छोटेसे भाषण पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज मराठी भाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन. तेव्हा जगातील सर्व मराठी बोलणाऱ्या, मराठी भाषा जाणणाऱ्या माझ्या तमाम बंधू भगिनींना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज 27 फेब्रुवारी मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार, लेखक कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. 27 फेब्रुवारी म्हणजे कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. दिनांक 27 फेब्रुवारी 1922 या दिवशी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक, कविता इत्यादी यांचे कुसुमाग्रजांनी कुशल असे लेखन केले. नटसम्राट यासारखे अजरामर नाटक त्यांच्या असामान्य प्रतिभेची ओळख पटवून देते. तर कुसुमाग्रजांचे विशाखा हे काव्यसंग्रह भारतातील साहित्यातील त्यांचे उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्यांचे कायमचे भूषण ठरले आहेत. मराठी भाषा प्रत्येकाच्या मनात रुजवण्यासाठी आपण सर्वांनी मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करून मराठी भाषेत शिक्षण घेतले पाहिजे. तसेच लेखन, वाचन हे करत राहिले पाहिजेत. ग्रंथ दैनंदिन जीवनात तसेच आजच्या इंटरनेट युगात समाजमाध्यमावर मोठ्या प्रमाणात मराठीचा उपयोग करायला पाहिजेत. मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून मराठीचा भाषेचा झेंडा रोवून मराठी भाषेला अजरामर बनवायला हवेत. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.